रजनीची सासू सोफ्यावर बसून टी व्ही बघत होती आणि रजनी फरशी पुसत होती. तेवढ्यात अचानक दोघींची नजर दरवाजावर गेली. दोघीही आश्चर्यचकित झाल्या, कारण रजनीची नणंद माया दारात बॅग घेऊन उभी होती. ती रडत तिच्या आईजवळ आली आणि म्हणाली, आई, मला अशा सासरी राहायचं नाही. मी आजपासून इथंच राहणार आहे. मला परत सासरी जायला सांगू नकोस तू. मायाची आई सुनीताताई घाबरून गेल्या आणि त्यांनी मायाला विचारलं, काय झालं माया? माया रडत तिच्या आईला म्हणाली, बघ ना आई, लग्नानंतर मी सासरी जुळवून घेण्याचा प्रयत्न करत आहे, पण माझी सासू सारखी माझ्या मागे लागलेली असते. आज मी किती प्रेमानं जेवण बनवलं होतं आणि माझी सासू मात्र मी केलेल्या जेवणात चुका काढायला लागली. मला ते सहन झालं नाही, म्हणून मी पण त्यांना दोन चार गोष्टी ऐकवल्या. आता मी ते घर सोडून आले आहे. रजनी आणि तिची सासू एकमेकींच्या तोंडाकडे बघायला लागल्या. मायाची आई तिला समजावत म्हणाली, माया, अगं एवढ्या छोट्या कारणावरून तू घर सोडून का आलीस? माया रागात म्हणाली, आई, तुला जर वाटत असेल की लग्नानंतर मला माझं माहेर परकं झालं आहे तर मग मी आत्ताच्या आत्ता हे घर सोडून जाते, नाहीतर तू मला काही समजावण्याचा प्रयत्न करायचा नाही. आता हे ऐकून तिची आई नाईलाजाने गप्प बसली. माया खूप गर्विष्ठ मुलगी होती. ती स्वतःसमोर कोणालाच काही किंमत देत नव्हती आणि जेव्हापासून ती माहेरी राहायला आली तेव्हापासून ती तिच्या बहिणीवर हुकूम चालवायचा प्रयत्न करत होती. तिकडे सासरी देखील ती तिच्या सासूवर सारखी चिडलेली असायची आणि माहेरी तिने तिच्या बहिणीचं जगणं अवघड करून सोडलं होतं. आता तिला माहेर येऊन जवळजवळ दोन महिने झाले होते. तिच्या या अरेरावी स्वभावामुळेच रजनीला खूप त्रास होत होता. छोट्या छोट्या गोष्टीवरून ती तिच्या बहिणीला सारखं ओरडत असायची. प्रत्येक वेळी तिची चेष्टा करायची आणि टर उडवायची की तुला कुठलंच काम व्यवस्थित करता येत नाही. एक दिवस तिने तिच्या बहिणीला ऑर्डर सोडली की वहिनी, माझ्यासाठी लिंबू सरबत घेऊन ये. रजनी तिच्यासाठी लिंबू सरबत बनवून घेऊन आली तर तिने एक घोट सरबताचा प्यायली आणि ग्लास फरशीवर जोरात आपटला. मायाने तिच्या वहिनीच्या कानाखाली जोरात वाजवली आणि म्हणाली, वहिनी, हे लिंबू सरबत आहे का विष? शी, किती घाण टेस्ट आहे या त्याची, आंबट आणि खारट. माया आधीच एकतर तिचं सासर सोडून माहेरात येऊन राहत होती आणि वहिनीवर हुकूम चालवत होती, पण आज मात्र तिने सगळ्या मर्यादा ओलांडल्या होत्या आणि म्हणूनच तिच्या वहिनीने नंदेला धडा शिकवण्यासाठी तिच्या कानाखाली एक जोरात वाजवली आणि म्हणाली, माया, मी तुझ्यापेक्षा नात्याने आणि वयाने खूप मोठी आहे. तुझी हिंमत कशी झाली मला कानाखाली मारायची? माया रागात मोठ्या आवाजात म्हणाली, माझ्याच घरात माझ्या कानाखाली मारण्याची तुझी हिंमत कशी झाली?
रजनी गरजत म्हणाली, हे काय माझं घर माझं घर लावलं आहेस? जेवढा हक्क तुझा आहे तेवढाच हक्क माझा पण आहे, कारण मी या घरची सून आहे आणि मी पण या घराचाच एक भाग आहे. तुझं घर तर तुला सांभाळता येत नाही, तुझं घर सोडून तू माहेर येऊन राहिली आहेस आणि वर इथे अधिकार दाखवण्याचा प्रयत्न करत आहेस का? मी तुझ्यापेक्षा लाखपटीने चांगली आहे. मी माझ्या सासरच्या सगळ्या जबाबदाऱ्या खूप छान सांभाळत आहे. मी तर इथे येऊन या घराला आपलं बनवण्याचा प्रयत्न करत आहे, पण तू काय करत आहेस ते स्वतःच्या मनाला विचार. मी सरबत बनवला, जर का त्यात थोडीशी साखर कमी होती तर त्यात थोडीशी साखर घालून घेऊ शकली असतीस, पण त्यासाठी तू माझ्या कानाखाली का मारलीस? तू विसरलीस का? तुझ्या सासूने तू केलेल्या जेवणात जरा चुका काय काढल्या तर तू त्यांच्याशी भांडण करून इथे माहेरात आमच्या डोक्यावर येऊन बसलीस. तुझ्या सासूने तुझ्या कानाखाली तर मारली नव्हती ना? इथे आल्यावर फक्त हेच बोलत होतीस की जर माझ्याकडून थोडीशी चूक काय झाली तर माझ्या सासूने मला एवढं बोलायची काय गरज होती? तर मग आज हाच प्रश्न मी तुला विचारते की जर माझ्याकडून लिंबू सरबत बनवताना थोडीशी चूक झाली असेल, काही कमी राहिली पण असेल, तर मग तू माझ्या कानाखाली मारायची काय गरज होती? पुढे माया अजून काही बोलून भांडण वाढवण्याचा प्रयत्न करणार तोच मायाची आई सुनीताताई त्या दोघींच्या मध्ये आल्या आणि त्यांच्या मुलीच्या मायाच्या समोर हात जोडून म्हणाल्या, हे बघ माया, इथे पूर्णपणे चूक तुझी आहे आणि जे तू सासरी भांडण करून इथे आली आहेस त्यात पण चूक तुझीच आहे. जर जेवण करताना त्याची चव आवडली नाही किंवा जर त्यात एखादी वस्तू कमी पडली असेल तर त्या गोष्टीवर आपण आपलं मत मांडू शकतो ना? तुझ्या सासूने तर फक्त तुला सांगितलं होतं, मारलं तर नव्हतं ना? पण आज चिमूटभर साखरेसाठी तू सुनबाईवर हात उचलून खूप मोठी चूक केली आहेस. जर तुला सरबत थोडा गोड पाहिजे होता तर वरून थोडीशी साखर टाकली असतीस, पण तुझ्या नात्यांना कडू करायची काय गरज होती? मला माहीत आहे माहेरच्या घरावर तुझा पण हक्क आहे, पण आता हे घर सुनबाईचं पण आहे आणि तुझं खरं घर तुझं सासर आहे. या गोष्टीला तू जेवढ्या लवकर समजून घेशील तेवढं तुझ्यासाठी खूप चांगलं होईल. मी पण एकेकाळी माझ्या माहेरहून सासरी नांदायला आले होते. मी याच घराला माझं घर बनवलं. या घरात तुमचा जन्म झाला. मी तुम्हाला चांगले संस्कार दिले, लहानाचं मोठं केलं. एक क्षण तरी तुम्हाला असं वाटलं का की हे घर माझं नाही? एक मुलगी जेव्हा लग्न करून तिच्या सासरी येते ना, तेव्हा ते नवं घर तिचं आपलं स्वतःचं घर असतं. तू अशा प्रकारे माहेर येऊन तुझ्या वहिनीवर अधिकार नाही दाखवू शकत आणि नाही या घराची धमकी देऊ शकतेस, कारण हे घर आता सुनबाईचं पण आहे.
आईचं रागावलेलं बोलणं ऐकून मायाच्या डोळ्यातून पाणी आलं. तिला खूप दुःख झालं की तिच्या आईने तिची बाजू न घेता सुनेची बाजू घेतली. माया आईच्या खोलीत गेली आणि खोलीचा दरवाजा आतून बंद केला आणि बेडवर जाऊन जोरजोरात रडायला लागली. खूप वेळ रडल्यानंतर जेव्हा तिचं मन थोडं हलकं झालं आणि मग ती विचारात पडली की लग्नानंतर ती एवढ्या हक्काने माहेरी नाही राहू शकत जेवढ्या हक्काने ती पहिले राहत होती. आजूबाजूचे लोक पण सारखे सारखे विचारत होते की तू तुझ्या घरी कधी जाणार आहेस, आणि इकडे तिच्या मैत्रिणी पण विचारत होत्या की सासरी सगळं ठीक आहे तर आहे ना, तुझा नवरा तुझ्यावर प्रेम तर करतो ना. इकडे तिचा नवरा महेश पण तिला सारखं घरी येण्यासाठी बोलावत होता. तिच्या सासूने पण कितीतरी वेळा तिला फोन केला होता, पण तिने तिच्या सासूचा फोन उचललाच नव्हता. ती थोड्या वेळासाठी तिच्या सासूचा विचार करायला लागली की तशी माझी सासू काही वाईट नाही, जर माझ्याकडून एखादी चूक जरी झाली तरी प्रेमाने समजून सांगते, रागावत तर नाही ना. त्या दिवशी पण त्यांनी प्रेमानं सांगितलं होतं आणि मी त्यांच्यावर किती चिडले होते. जर बाहेर जाताना म त्या मला लवकर येण्यासाठी सांगत असतात तर त्या माझी काळजीपोटी सांगत असतात, पण मलाच ते बंधन घातल्यासारखं वाटत होतं. पण कुटुंबात तर सगळे लोक एकत्र राहतात आणि म्हणूनच एकमेकांची काळजी करतात. आज मायाच्या डोळ्यात पश्चातापाचे अश्रू होते. तिने लगेच तिच्या सासूला फोन केला आणि इकडे लगेच तिच्या सासूने फोन उचलला आणि म्हणाली, सुनबाई अजूनपर्यंत नाराज आहेस का? हे बघ, इथून पुढे जर जेवणात काही कमी असेल ना तरी पण मी तुला काही बोलणार नाही, पण तू फक्त आपल्या घरी माघारी ये. इथे माझ्या मुलाचं मन तुझ्याशिवाय लागत नाही आणि दिवसभर मला पण हे मोकळं घर खायला उठतं. जरी तुमच्या लग्नाला चार महिने झाले आहेत तरी मला तुझ्यासोबत राहायची सवय झाली आहे. सुनबाई, माझ्या घराची लक्ष्मी जर अशी नाराज होऊन माहेरी गेली तर मला खूप वाईट वाटत आहे. तू नंतर आनंदाने माहेरात जाऊन राहा, मी तुला नको नाही म्हणणार, पण यावेळी तू नाराज होऊन गेली आहेस, त्यामुळे आपल्या घरी यायला होकार दे. मी संध्याकाळीच महेशला पाठवून देते. सासूचं बोलणं ऐकून मायाचं मन भरून आलं. ती हळू आवाजात म्हणाली, सासूबाई मला माफ करा, मी आपल्या घरी यायला तयार आहे, पण माझी पण एक अट आहे. जर माझ्याकडून काही चूक झाली तर तुम्ही मला नक्की सांगाल आणि मला जे पण येत नाही ते तुम्ही मला शिकवणार आहात. आणि हो, महेशला पाठवायची काही गरज नाही, मी आता थोड्या वेळात रिक्षा पकडून घरी येत आहे.
तिची सासू म्हणाली, अगं नको नको सुनबाई, तू एकटी का येशील? थांब, मी तुला घेण्यासाठी येते. माया हसायला लागली आणि म्हणाली, नको आई, मी तर एकटी कॉलेजात रोज येत जात होते, मला सवय आहे. मी घरी येते, तुम्ही काळजी करू नका. मग मी घरी आल्यावर आपण दोघी मिळून तुमच्या आवडीचे पदार्थ बनवूया, ठीक आहे ना? आपल्या सुनेचं बोलणं ऐकल्यावर सासूच्या आनंदाला पारावार उरला नाही आणि ती म्हणाली, हो सुनबाई, तू घरी ये. आज आपण संध्याकाळी महेशला सरप्राईज देऊ. तू त्याला आत्ता फोन करू नकोस. मायाने हसत फोन ठेवला. तिने पटापट तिची बॅग भरली आणि बॅग घेऊन खोलीतून बाहेर आली. तिची आई आणि तिची वहिनी प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे बघायला लागल्या. तिची वहिनी रजनी पुढे येऊन तिला म्हणाली, सॉरी माया, मी आज तुझ्यावर रागात हात उचलला. तू अशा प्रकारे नाराज होऊन घर सोडून जाऊ नकोस. तिची आई पण म्हणाली, अगं मी तुझ्यावर ओरडले म्हणून तू रागात घर सोडून का जात आहेस? माया भरल्या आवाजात म्हणाली, नाही वहिनी, मी कुणावर नाराज नाही. आणि आई, तू जे काही म्हणाली होतीस ते सगळं खरं होतं. रागात येऊन मी पण वेड्यासारखी वागत होते. माझ्या अहंकारात आज माझ्यापेक्षा मोठ्या वहिनीवर हात उचलला. खरंच मला माझ्या स्वतःच्या चुका सुधारायची गरज आहे. चूक तुमची नाही, चूक तर माझी आहे. आणि हो वहिनी, मी तुझ्यावर नाराज नाही. मी तर फक्त माझ्या घरी माघारी जात आहे, कारण तिथं माझ्याशिवाय माझं घर उदास आणि अपूर्ण आहे. मी सासूबाईंशी बोलली आहे, त्या खूप खुश आहेत. आता मला लवकर त्यांच्याजवळ जायचं आहे. असं म्हणत ती तिच्या वहिनीच्या आणि आईच्या पाया पडली. त्या दोघींनीही पण प्रेमाने तिला आशीर्वाद दिला. रजनी पळत आतमध्ये गेली आणि किचनमधून काही फळं आणि मिठाया घेऊन आली आणि तिच्या कपाटातून दोन साड्या घेऊन आली आणि म्हणाली, माया, पुढच्या वेळी येशील ना तेव्हा तुझी खूप छान पाठवणी करेन. एक साडी तुझ्यासाठी आणि दुसरी साडी तुझ्या सासूबाईंसाठी आहे. वहिनीचं हे प्रेम बघून मायाला खूप पश्चाताप झाला आणि ती रडत तिच्या वहिनीला म्हणाली, मी तुझ्या कानाखाली मारली तरी पण तू माझ्यासाठी किती करत आहेस. मी पुन्हा एकदा तुझी माफी मागते. रजनी हसत म्हणाली, तुला तुझी चूक समजली आहे आणि त्याचा पश्चाताप झाला आहे, हीच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. जा आणि तुझ्या स्वतःच्या घरी आनंदाने आणि सुखी राहा. आम्हाला अजून काय पाहिजे आहे? त्यानंतर माया आनंदाने घरातून निघून गेली. घरात प्रवेश करताना मायाच्या मनात खूप अहंकार भरला होता, पण आज तोच अहंकार गळून पडला होता आणि तिला नात्यातील गोडवा समजला होता. जेव्हा ती तिच्या सासरच्या घरी पोहोचली तेव्हा दोघी सासू सुनांनी मिळून दुपारचं जेवण बनवलं. संध्याकाळी जेव्हा महेश घरी यायची वेळ झाली तेव्हा दोघींनी मिळून त्याच्या आवडीचा नाश्ता बनवला. महेश घरी आला आणि त्याच्या बायकोला समोर बघून आनंदाने त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले.
त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. खोलीत गेल्यावर महेशने तिला त्याच्या मिठीत घेतलं आणि म्हणाला, घरात छोट्या मोठ्या गोष्टी होतच राहतात, पण कधीच असं नाराज होऊन घरातून निघून जाऊ नकोस. तुझ्याशिवाय मला करमत नाही. मायाने भरल्या डोळ्यांनी तिच्या नवऱ्याकडे बघितलं आणि म्हणाली, मी संसारात अजून नवीन आहे ना, त्यामुळे माझ्याकडून चुकी झाली. इथून पुढे मी अशी चूक कधीच करणार नाही. असं म्हणत हसत ती पण तिच्या नवऱ्याच्या मिठीत गेली. कशी वाटली छोटीशी स्टोरी कमेंट करून नक्की सांगा आणि तुमची प्रतिक्रिया कळवत जा.